एकच वादा, एकच वादा.
निलेश दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज शिर्डी नगर परिषदेची निवडणूक संदर्भातला निकाल लागला आणि हा निकाल बहुतांशी महायुतीच्या बाजूने लावला आणि खऱ्या अर्थानं नामदार राधाकृष्ण विखे साहेब असतील आणि डॉक्टर सुजयदादा विखे असतील यांच्या बाजूनेच खऱ्या अर्थानं मतदारांनी कल दिला, हे आजच्या मतमोजणीच्या निमित्तानं दिसून आलं. माझा एक प्रभाग क्रमांक 1च्या बाबतीत आपण विचाराल तर निश्चितच हा विजय माझा स्वतःचा विजय नाही आहे, हा विजय इथल्या सर्वसामान्य जनतेचा आहे. हा विजय माझ्याबरोबर ज्यांनी रात्रीचा दिवस दिवस रात्र केली अशा माझ्या मित्रपरिवाराचा आहे. हा विजय लक्ष्मीनगरच्या फुटपाथवर बसणाऱ्या माझ्या माता बहिणींचा आहे. हा विजय जे माझे गोरगरीब युवक आहेत की जे खऱ्या अर्थानं साईभक्तांची सेवा करतात आणि हातावर फुलं विकतात अशांचा हा विजय आहे. हा विजय ज्यांचा आहे की ज्यांना खऱ्या अर्थानं गरीब म्हणून हिनवलं जातं, हा विजय त्यांचा आहे की एक लक्ष्मीनगरची वसाहत त्यांनी एक चुकीच्या दिशेने नेली आणि त्याच्यामुळं मला खऱ्या अर्थानं वाटतं की हा विजय आहे हा सर्वसामान्य जनतेचा आहे आणि मला तोच माझ्याविषयी खरं तर मी भाग्यवान आहे की मला या सर्वसामान्य जनतेचं प्रेम मिळालं आणि अशाच प्रकारे या प्रेमाच्या ऋणी मी सदैव राहीलच. परंतु ही निवडणूक खऱ्या अर्थानं मी पहिल्यापासून सांगतोय तर जनतेने हातात घेतली होती. अनेक ही निवडणूक खऱ्या अर्थानं विरोधकांनी बुद्धिभेद, विषारी प्रयोग, युवकांचे वेगळ्या वेगळ्या प्रकारे आमिषे दाखवणे, परंतु खऱ्या अर्थानं जनतेने हेच दाखवून दिलं की जनता ही जनार्दन असते आणि जनतेने ठरवलं तर जनता ही सत्याच्या बाजूने असते. त्याच्यामुळे सत्याचा अखेर जयच होतो हे याच्यातून सिद्ध झालेलं आहे. या निश्चितच आज एवढा मोठा विजय म्हणजे माझ्या पारड्यामध्ये एवढं मतांचं दान दिलं आहे, त्याच्यामुळे निश्चितच ही जबाबदारी वाढली आहे आणि सद्गुरू साईबाबांचे आशीर्वाद असतील, त्यात लक्ष्मी आईची कृपा, त्याच्यामुळे निश्चितच माझ्या हातून चांगलं काम होईल आणि मी प्रामाणिकपणे जनतेचं काम करण्यासाठी कटिबद्ध राहील यात शंका नाही. जसं कृष्णाच्या मागे सुदामा होता त्याच पद्धतीनं माझ्या मागे गोरगरीब जनतेचे सर्व माझे जे युवक आहेत त्यांनी अतिशय म्हणजे स्वतःतल्या खिशातला पैसा झळ घेऊन अशा लोकांनी माझ्यासाठी प्रचार केला. आणि एक माझ्या मते आमचा प्रभागाची जी निवडणूक होती ही इतर प्रभागापेक्षा निश्चित वेगळी होती, कारण या ठिकाणी आपण म्हणतो की जे समोरच्यांची पैशाची ताकद आणि आमची प्रेमाची ताकद, अशा या पैशाची ताकद आणि प्रेमाच्या ताकदीमध्ये निश्चितच प्रेमाचा विजय झाला असं म्हणावं लागेल.